ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस की दोन हजार सव्वीस हे अद्याप तरी अधांतरी आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला नसला तरी निवडणूक प्रक्रिया मात्र चालू झाली आहे. वीस नोव्हेंबरपासून मतदार याद्या वाटप सुरू करण्यात आले आहेत आणि ह्या याद्यांवर काम करून हरकती आणि सूचना देण्यासाठी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणूक कार्यालयामध्ये विविध पक्षाचे प्रतिनिधी इच्छुक उमेदवार याद्या घेण्यासाठी जात आहेत. त्यांच्याकडे पुरेशा प्रमाणामध्ये अजून तरी छापील याद्या उपलब्ध नाहीत. ते नाव नोंदवून त्यांना एक दोन दिवसाची मुदत देत आहेत. जर याद्यांचे वाटपच झाले नसेल तर इतकी तोकडी मुदत ही हरकत आणि सूचना घेण्यासाठी पुरेशी आहे का? मंजूर नकाशा आणि त्यामधील मतदारसंख्या, मतदार यादीमधील संख्या ह्यामध्ये काही हजारांची तफावत आहे. ही देखील गंभीर बाब ह्यामध्ये दिसून आलेली आहे. हे एका प्रभागाचे निरीक्षण आहे. असे ठाणे महानगरपालिकेत तेहतीस प्रभाग आहेत. नकाशामध्ये दाखवलेल्या सीमारेषेच्या बाहेरील देखील इमारती आणि मतदारांची नोंदणी मतदार यादीत करण्यात आलेली आहे. एकूण मतदारसंख्या अंदाजे सोळा लाख एकोणपन्नास हजार एवढी आहे आणि त्यामध्ये साधारण चार लाखाच्या आसपास वाढीव मतदान आहे. याचा अर्थ सर्वसाधारणपणे प्रत्येक प्रभागामध्ये वीस पंचवीस हजार किंवा पंचवीस टक्के मतदारसंख्या वाढली आहे. या सगळ्याचा विचार करता निवडणूक आयोग पूर्णपणे पक्षपाती भूमिका घेत असल्याचे दिसून येते आणि सर्व प्रशासन त्यांना अनुकूल अशी भूमिका घेत आहे आणि या गोष्टीलाच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्षेप घेत आहे. सोमवारी महानगरपालिका मुख्यालयामध्ये ह्याचा जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी जाणार आहेत आणि या गोंधळाला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांना खडसावून जाब विचारणार आहेत.
ते येतील नाही येतील मला माहीत नाही. आमच्याकडनं आम्ही विनंती करू की सगळ्यांनीच तिथं गेलं पाहिजे आणि त्या अधिकाऱ्याला प्रश्न विचारला पाहिजे की हे तू का तू हे बनवताना झोपला होतास का?
सर, वडेट्टीवार म्हणतायत की मनसेसोबत आमचे विचार जुळत नाही, पण भाजपाच्या विरुद्ध आम्हाला एकत्र यायला पाहिजे.
मी परत सांगतो की आज आज तगायत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काँग्रेसला कुठलाही प्रस्ताव दिलेला नाही. आम्ही कोणीही काँग्रेसबरोबर युतीची कुठलीही गोष्ट केलेली नाही. त्यांच्याकडनंच बाउन्स बॅक येत आहे. म्हणजे ना राजसाहेब बोललेत, ना माझ्या पक्षाचा कुठला नेता बोललाय, ना कुठला जिल्हाध्यक्ष, आमच्या आम्ही कोणीच काय बोललेलो नाहीये. आणि मला असं वाटतं की वडेट्टीवार जे बोलले ते बरोबर आहे की जर भारतीय जनता पक्षाच्या मुष्टी आवळायच्या असतील तर सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मतभेद नंतर बघू.
काय वाटतं येणाऱ्या काळात आता ह्या निवडणूक यादी संदर्भातलं पाऊल जे तुम्ही उचलतायत त्या त्यानुसार कुठेतरी कॅम्पेनिंग पण करणार का ह्या काही दिवसामध्ये?
मी तुम्हाला सांगतो, कॅम्पेनिंग करायची गरज लागणार नाही. सोमवारच्या आमच्या आंदोलन हाच संपूर्ण देशभरातला तो कॅम्पेन असेल. अविनाशजी, त्या आशिष शेलारला का नाही तुम्ही अजून पक्षातनं काढलं? परवा शिवसेनेच्या शिंदे गटाचा पहिला उमेदवार जो निवडून आला तो मुसलमान होता, त्याला का नाही तुम्ही पक्षातनं काढलात? त्याला का नाही शिंदेना सांगितलं की त्याला पक्षातनं काढा?
अहो, तुम्ही आम्हाला मराठी आणि भाषिक म्हणताय, मग तुम्ही पण हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून लोकांच्या जीवाशी नाही खेळत आहात? तुम्ही तेच करताय ना. आम्ही मी तुम्हाला सांगतो, माझ्या पक्षामध्ये किमान दीडशे दोनशे उत्तर भारतीय आहेत. आमचा उमेश यादव नावाचा पोरगा, हा बघा समोर उभा आहे उमेश इकडे, हा परप्रांतीय आहे, हा प्रभाग अध्यक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. आम्ही काय याच्याशी भेदभाव नाही केलाय. अनेक शाखाध्यक्ष आहेत माझ्याकडे जे परप्रांतीय आहेत, उत्तर भारतीय आहेत, बिहारची लोक आहेत. शशांक सिंग नावाचा माझा एक शाखाध्यक्ष आहे जो आता कॉलेज शिकतोय आणि मनसेचा शाखाध्यक्ष आहे. कधी यांना नाही मारायला गेलो आम्ही लोक. जे मराठीच्या विरोधात बोलतात आम्ही त्यांना त्यांना धडा शिकवतोय ना.
मात्र अठरा वर्षाचा जो मुलगा मृत्यू झालेला आहे, त्याने आत्महत्या केली, मग कुठेतरी पाठराखण करता अशा प्रकारच्या ट्रेनमध्ये हिंदी मराठीचा वाद लावणं आणि त्याच्यात त्या मुला
मी परत सांगतो, त्या कुटुंबाच्या सोबत आम्ही लोक आहोत, बरोबर आहे. की ते मुलांची संख्या वाढली नाही वाढली हे आता आमच्या याद्यात यादी तपासण्यामध्ये येईल. खऱ्या आहेत, खोट्या आहेत, कुठून आल्या, अचानक वाढल्या, या सगळ्याचा आम्ही भाग घेऊ. माझ्या मते निवडणूक यंत्रणा तर नीट असावी. निवडणूक यंत्रणा जर अशी खोटी कामं करत असेल, पंधरा दिवसापूर्वी जाहीर केलेल्या नकाशाच्या बाहेरच्या सोसायट्या येतात कशा? मग अधिकारी काम करतात कसे? का फक्त घरी बसून ऑफिसला बसून काम करणं, एसीत बसून राहणं एवढंच काम करतात? अहो, यातनं एखादा उमेदवार महानगरपालिकेचा रिझल्ट हे हजार ते दीड हजार मतांनी लागतो. जर अशा आठ आठ दहा दहा हजार मतं बाहेरची येणार असतील तर काय रिझल्ट आमच्या बाजूने लागणार? काय रिझल्ट आमच्या बाजूने लागणार तुम्ही सांगा. पंचवीस टक्के मतदार वाढला कुठून ठाण्यामध्ये? एवढा काय ठाण्यामध्ये घडलं की पंचवीस टक्के ठाण्यातला मतदार वाढला? या सगळ्याचा तपासणी झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही वेळ किती देताय? सात दिवस. सात दिवसात साडेचार लाख मतं शोधायची कशी आम्ही?
काही नावं देखील वगळण्यात आलेली आहेत. खारेगाव असेल, पारसिक नगर असेल, त्याच्यामध्ये जे उद्धव ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक आहेत त्यांचे नावं देखील वगळल्या गेलेली आहेत.
अहो, ज्यांची हवेत म्हणजे आता उद्धव ठाकरे गटाची, आम्ही ज्याला शिवसेना म्हणतो, खरी शिवसेना, खऱ्या शिवसेनेची उमेद इच्छुक उमेदवारांची नावं काढली आहेत. आणि कोपरीमध्ये माजी नगरसेवक पांडुरंग पाटील यांचं तीन वेळा नाव आहे त्यांच्या प्रभागात, तीन वेगवेगळ्या याद्यांवर. याचा अर्थ काय? म्हणजे तीन वेळा नावं आम्ही सांगून सुद्धा ती तीन वेळ ती दोन वेळ नावं कमी होत नाही. पण एखादा इच्छुक उमेदवार जो उबाठा गटाचा आहे म्हणून त्याचं नाव कट होत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्यपूर्ण काय असेल? याचा अर्थ निवडणूक यंत्रणा ही पूर्णपणे विकलेली आहे आणि ती सत्ताधाऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे काम करते आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणेच ह्या सगळ्या याद्या तयार, प्रारूप याद्या तयार झालेल्या आहेत. किती ऑब्जेक्शन मारायचे आठ हजार नावांना? आता असं आहे की एका नावावर एक ऑब्जेक्शन मारायचं आहे, म्हणजे आठ हजार जर नावांवर आम्हाला ऑब्जेक्शन, आठ हजार अर्ज मारायचे आम्ही दिवसभर तेच, आणि दिवस किती? सात सात दिवसात आम्ही आठ हजार नावांवर कसं ऑब्जेक्शन देणार? मला एकदा निवडणूक आयोगाने समजावून सांगावं. आम्हाला पुरेसा वेळ द्या या याद्या तपासण्यावर, ही आमची आता मागणी आहे.
सर, आदित्य ठाकरेंनी देखील अ,
सुधीर भगतने सुधीर भगतने सांगितलंय की मी लोकसभा
काँग्रेसचे वरिष्ठ नेते भविष्यात त्याच्या बाबतीतला निर्णय घेतील.
आमच्याकडनं काँग्रेसला कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव गेलेला नाही. बहुतेक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नावाने जर यांना प्रसिद्धी मिळत असेल तर ती प्रसिद्धी मिळवण्याचं काम सध्या ते करतात.
कल्याणच्या एका मुलाचा अ, जो काही मृत्यू झालेला आहे.
अर्णव, एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. अमित साटम यांनी सांगितलं की माणसाने माणसासारखे राहावे हे गीत घेऊन आणि हे या गोष्टी घेऊन आम्ही स्मृतीस्थळाकडे जाणार आहे आणि ह्या दोन जे ठाकरे बंधू आहेत त्यांना कुठेतरी
अमित साटम, भारतीय जनता पक्ष ही खोटी माणसं आहेत. हां, आज त्या मुलाला मुलाची जी घडली घटना त्याच्या त्याच्या कुटुंबासोबत आम्ही लोक आहोतच, पण घडलेली घटना ही या या घटनेवर तुम्ही संपूर्ण मराठी माणसावर जो काही परप्रांतीयाने हल्ला करतायत त्या सगळ्या गोष्टीचं काय करणार? मग त्या कल्याणमध्ये ज्या मुलाला घरात घुसून मारलं परप्रांतीयांनी त्याच्या बाबतीत तुमचं दुःख, त्या मराठी माणसाबद्दल तुम्हाला दुःख नाही आहे का?
अभिजात
अशा शंभर घटना आहेत की जिथे मराठी माणसावर हल्ले झाले, त्यावेळेला भारतीय जनता पक्ष कुठे झोपला होता? त्या मराठी माणसांबद्दल तुम्हाला प्रेम नाही आहे का? त्या मराठी मुलुंडमध्ये एका मराठी माणसाला घर देणार नाही सांगितलं त्यावेळेला तुमचं तुमचं प्रेम कुठे होतं मराठी माणसाच्या बाबतीतलं? ट्रेनमधून ज्या वेळेला मराठी माणसं पडली, या सगळ्या परप्रांतीयांचा तोंबा सकाळी ट्रेनला असतो, पाच जण ट्रेनमधनं पडली त्यावेळेला आणि ते त्यातले अनेक जण एक्सपायर झाली, त्यावेळेला का नाही हा अमित साटम यांच्या घरी जाऊन सहानुभूती दर्शवली? हा मराठी माणसाबद्दलचा राग वाढवण्याचं काम महाराष्ट्रात करतोय. उत्तर भारतीय किंवा परप्रांतीय आणि मराठी माणूस असा वाद तयार करण्याचं काम हे अमित साटम करतायत. याला उत्तर, चोख उत्तर मराठी माणूस नजीकच्या काळात देईल. या माणसाला मराठी माणसाला मारलेलं कळत नाही आणि कुठला रे माणसाने माणसासारखे वागावे. त्या अधिकाऱ्याला फोनवर आई बहिणीवरनं शिव्या देत होतास त्यावेळेला तुझी माणुसकी कुठे होती? त्यावेळेला त्याची आई आणि तुझ्या आईत काय फरक होता?
अविनाश इकडे.
म्हणजे एवढा घाणेरड्या शिव्या त्या अधिकाऱ्याला तू फोनवर देत होतास त्यावेळेला तू त्याची आई तुझी आई नव्हती का?
सर, कॅमेरा बघूया.
तर मला असं वाटतंय की अमित साटम सारखी फालतू माणसं या गोष्टी बोलत असतात. माणसाने माणसासारखं वागायचं असेल तर ज्या वेळेला कल्याणमध्ये घटना घडली त्यावेळेला तिथं जायला पाहिजे होतं. त्या एका लहान एवढीच्या चिमुकल्या मुलीला तो लाताबुक्क्याने मारत होता, त्यावेळेला त्या मुलीच्या घरी का नाही गेला अमित साटम? का ती मराठी होती म्हणून? एवढाच राग आहे का तुम्हाला मराठी माणसाबद्दलचा? भारतीय जनता पक्षाला या अमित साटमला एवढा मराठी माणसाचा राग आहे का की एखाद्या मराठी माणसाबद्दल एखादी घटना घडली की त्याच्या विरोधात परप्रांतीयांच्या बाजूने उभं राहायचं? तुम्हाला जे करायचं आहे ते करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी माणसाच्या पाठीशी खंबीर उभी राहणार. जर कोणी मराठी माणसाला आरे केला तर आम्ही कार्य करणार. तुम्हाला काय मतासाठी भिकारीगिरी लाचारी करायचे ते अमित साटम सारख्या फालतू माणसांनी करावे.
त्यांचं म्हणणं आहे की जावेद
जाहीर केलेली आहे. त्याच्या पंधरा दिवस आधी त्या लोकांनी नकाशे जाहीर केले वॉर्डाचे, आणि ते नकाशे आणि आजची आलेली प्रारूप यादी याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. नकाशे ज्या वेळेला जाहीर केले त्यामध्ये आम्ही अपेक्षित होतो की या नकाशाच्या आतमध्येच राहणारी लोकं एका प्रभागामध्ये मतदान करतील, परंतु नकाशाच्या बाहेर एक किलोमीटरच्या बाहेरची देखील नावं नकाशामध्ये आणलेली आहेत. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, सोळा जुलैला निवडणूक आयोगाचा जो जी आर निघाला त्याच्यानुसार बॉर्डरवर असलेल्या ज्या बिल्डिंग्स आहेत तिथे बी एल ओने जायचं, बी एल ए बी एल ओने जायचं, तिथे पाहणी करायचं, पंचनामा करायचा आणि मग ठरवायचं की ती नक्की बिल्डिंग कुठल्या भागामध्ये आहे. जर एक किलोमीटरच्या बाहेरच्या बिल्डिंगी जर यात येत असतील, याचा अर्थ या लोकांनी त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. याने कार्यालयात बसून सत्ताधाऱ्यांना अपेक्षित असलेल्या याद्या बनवलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने पहिल्या जाहीर केलेले नकाशे आणि याद्या याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. ठाण्यामध्ये सोळा लाख एकोणपन्नास हजार मतदान ह्याच्या आधी होते, अचानक सव्वा चार लाख मतं वाढले, म्हणजे जवळजवळ पंचवीस टक्के मतदान वाढले. हे पंचवीस टक्के वाढलेलं मतदान कोणाचं आहे, ही लोकं आली कुठून, या सगळ्यांची चौकशी करायला यांनी आम्हाला फक्त सात दिवस दिलेले आहेत. तो तो कालावधी पुरेसा नाही आहे, आम्हाला त्याच्या बाबतीत देखील वाढीव वेळ हवा आहे. ज्या अधिकाऱ्यांनी या याद्या बनवलेल्या आहेत त्याला येत्या सोमवारी जाब विचारायला आम्ही सर्वच पक्ष जाणार आहोत आणि जर यांनी उत्तरं जर योग्यरित्या आम्हाला मिळाली नाही तर त्या अधिकाऱ्याला आमच्या रागाला सामोरे जावं लागेल.